श्री सिद्धगिरी मठाचे अधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी केवळ जमिनीत नव्हे तर उत्कृष्ट विचारांची सुद्धा शेती करतात. सिद्धगिरी मठावर त्यांनी निर्माण केलेलं विश्व म्हणजे भारतीय संस्कृती, विज्ञान आणि अध्यात्म यांचा संगम आहे. त्यांचं कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन राजकोटमधील त्यागवल्लभ स्वामी यांनी केलं. दिव्य भारत कार्यशाळेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. कणेरी इथल्या श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्राच्या सभागृहात आज हा कार्यक्रम झाला. देशसेवेसाठी संपूर्ण जीवन समर्पित केलेल्या देशातील प्रमुख सेवाभावी संस्थांच्या दोनशेपेक्षा अधिक प्रतिनिधींची कार्यशाळा कणेरी इथल्या श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्राच्या सभागृहात सुरू झाली. राजकोटमधील त्यागवल्लभ स्वामी यांच्या हस्ते या कार्यशाळेचा शुभारंभ झाला. यावेळी अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्यासह देशभरातील प्रमुख संत महंत उपस्थित होते. वैज्ञानिकांप्रमाणे काम करणारे आणि देशासाठी योगदान देण्याची इच्छा असणारे अनेक दिग्गज उपस्थित होते. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी सिद्धगिरी मठात उभारलेलं विश्व अद्भुत आहे, असे उद्गार वल्लभ स्वामी यांनी काढले. ग्लोबल वॉर्मिंगचा धोका वाढतोय, त्यामुळं समुद्रकाठची शहरं जलमय होण्याची भीती आहे. तसंच पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊन जगात तिसरं महायुद्ध पाण्यासाठी होईल अशी शंका व्यक्त होतीये. अशावेळी प्रदूषण रोखून गोपालन आणि नैसर्गिक शेतीवर भर देणं गरजेचं आहे, असं त्यांनी सांगितलं. माती आणि अन्नाचं आरोग्य सुधारायचं असेल तर भारतीय संस्कृतीचा अंगीकार करावा, असं आवाहन काडसिद्धेश्वर स्वामींनी केलंय. निसर्गरक्षण, पर्यावरण, सेंद्रिय शेती यावर लक्ष केंद्रित करणं काळाची गरज आहे, असंही अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी म्हणाले. यावेळी ईश्वर प्रसाद, डॉक्टर महेश्वर स्वामी, शिवशंकर शिवाचार, सोमेश्वर स्वामी, संतानंद स्वामी, केव्हीकेचे प्रमुख रवींद्र सिंग, यशोवर्धन बारामतीकर, जी पी वड्ड, प्रल्हाद जाधव, दत्तात्रय पाटील यांच्यासह देशभरातील विविध कृषी संस्थांचे प्रतिनिधी आणि संत उपस्थित होते. सिद्धगिरी मठावर तीन दिवस ही कार्यशाळा सुरू राहणार आहे.